अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांना त्यांच्या चुकांची उपरती झाली की काय असं वाटू लागलंय. कारण ट्रम्प यांनी ज्या टॅरिफच्या धोरणांवर जगाला वेठीस धरलं होतं त्यावरून तेच स्वतः कोंडीत सापडले. अमेरिकेत महागाई वाढली, शटडाऊन झाला, लाखो कर्मचारी पगाराशिवाय त्रेचाळीस दिवस घरी बसले. स्थलांतरितांविरोधातल्या कारवाईनंही अमेरिकन नागरिक संतापले आणि याचा फटका ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाला बसला आणि दोन राज्यांमध्ये त्यांना पराभव सहन करावा लागला. परिणामी ट्रम्प यांच्यावर दबाव वाढला आणि ट्रम्प यांनी माघार घेतली ती टॅरिफच्या मुद्द्यावर. त्यांना हा यू टर्न नेमका का आणि कसा घ्यावा लागला, भारतासह इतर देशांना याचा काय फायदा होणार आहे का, यानंतर तरी अमेरिकेतली महागाई कमी होणार आहे का, पाहूया एक रिपोर्ट. ट्रम्प यांचा यू टर्न, टॅरिफ कपातीची घोषणा, दोन राज्यांनी शिकवला धडा. व्हर्जिनिया आणि न्यू जर्सीमधील निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी एक महत्त्वाची घोषणा केली. त्यांनी काही वस्तूंवरील टॅरिफ कमी करण्याच्या कार्यकारी आदेशावर शुक्रवारी स्वाक्षरी केली. यात बीफ, कॉफी आणि फळांसह डझनभर कृषी उत्पादनांवरील शुल्क हटवण्यात आलं. महागाई हे यामागील एक प्रमुख कारण आहे. ज्या उत्पादनांवर थेट शुल्क आकारलं जात होतं त्यांच्या किमती स्थिर करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं असं ट्रम्प प्रशासनानं सांगितलंय. Donald Trump यांनी शुक्रवारी टॅरिफ कपातीचा निर्णय घेतला. कृषी क्षेत्राशी निगडीत असलेल्या वस्तूंवरील टॅरिफ कमी करण्यात आला. या आदेशावर सही देखील झाली असून तो तेरा नोव्हेंबरपासूनच लागू करण्यात आलाय. या निर्णयाअंतर्गत बीफ, टोमॅटो, कॉफी, केळी यासारख्या जवळपास शंभरहून अधिक कृषीशी निगडीत वस्तूंचा समावेश असेल. या आदेशानुसार दहा ते पन्नास टक्क्यांपर्यंत रेसिप्रोकल टॅरिफ असलेल्या वस्तूंवरील टॅरिफ कमी करण्यात आलाय. असं असलं तरी या वस्तू पूर्णपणे टॅरिफ मुक्त करण्यात आलेल्या नाहीत.
No, I just want to bring down some of the foods. Look,
नाही, मी केवळ काही अन्नपदार्थांवरील किमती कमी करणार आहे. जे पदार्थ आपल्या देशात बनत नाहीत, मात्र त्या वस्तूंसाठी आपल्या देशात काही स्पर्धा नाही, म्हणजे टोमॅटो, केळी आणि इतर वस्तू, त्यांच्यावरील कर आपण कमी करतो. त्यांच्या किमती आता खाली घसरतील. त्यात काही आपल्या उद्योगांचं हित नाही, त्यामुळे आम्ही ही कपात करतो आहोत. आता तुम्हाला लवकरच दर घसरलेले दिसतील.
down even lower. You have to understand, we've all suffered from the Biden prices.
Trump यांना हा निर्णय घ्यावा लागला कारण अमेरिकेत महागाई वाढली आहे.
आपण जर पाहिलं तर गेल्या एक दोन आठवड्यापूर्वी अमेरिकेत निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये Donald Trump यांच्या रिपब्लिकन पक्षाला बराच मार खावा लागला. Donald Trump सत्तेत आल्यानंतर त्यांनी जी काही टॅरिफचं युद्ध सुरू केलं, याच्यानंतर अमेरिकेच्या बाजारपेठेत ज्या ज्या वस्तूंची आयात होते त्या त्या गोष्टींचे भाव प्रचंड प्रमाणात वाढायला लागले. म्हणजे अमेरिकन आहारात असणारं बीफ असेल, चहा, कॉफी, ड्रायफ्रुट्स, नट्स याच्यासारखे जर आपण पदार्थ पाहिले तर या सगळ्या गोष्टींची बऱ्याच प्रमाणात अमेरिका आयात करते आणि त्यामुळे त्यांच्या आयातीवर टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकन सामान्य माणसालाच त्याचा जास्त फटका बसू लागला किंवा झळ सोसावी लागली आणि त्यामुळे ट्रम्प यांच्या प्रशासनाविषयी अमेरिकेतच एक प्रकारचा नाराजीचा सूर उमटू लागला, ज्याचे परिणाम आपल्याला निवडणुकीत झालेले दिसले. आणि म्हणूनच ट्रम्प यांनी हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातंय. त्यांनी आपली तलवार म्यान केली आहे किंवा भूमिका मवाळ केली आहे असं म्हटलं जातं.
द गार्डियनच्या वृत्तानुसार एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अन्नधान्याच्या किमती दोन पूर्णांक सात टक्क्यांनी वाढल्या. बीफ, केळींचे दर प्रत्येकी सात टक्क्यांनी वाढले. अमेरिकन नागरिकांचा मासिक खर्च सरासरी नऊ ते सहासष्ट हजार रुपयांपर्यंत वाढला. सरासरी अमेरिकन कुटुंबाचा वार्षिक खर्च दोन ते आठ लाख रुपयांनी वाढलाय. ट्रम्प यांनी एप्रिलमध्ये अनेक देशांवर शुल्क लादल्यानंतर अलीकडच्या काही महिन्यांत बीफसह अनेक अन्न उत्पादनांच्या किमती सातत्यानं वाढतायत. ट्रम्प प्रशासनानं दावा केला होता की या उपाययोजनांमुळे किमती वाढणार नाहीत, ग्राहकांवर बोजा पडणार नाही. मात्र झालं उलटच, महागाई वाढलीच. आता इक्वाडोर, ग्वाटेमाला, एल साल्वाडोर आणि अर्जेंटिना यांच्याशी झालेल्या करारांनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान नव्या निर्णयाचा मेक्सिकोला अधिक फायदा होऊ शकतो, कारण मेक्सिको हा अमेरिकेचा सर्वात मोठा कृषी भागीदार आहे. मेक्सिकोतून अमेरिकेत पाठवल्या जाणाऱ्या टोमॅटोंवरील सतरा टक्के टॅरिफ कायम असेल. मेक्सिकोला या निर्णयाचा फायदा होणार आहे. सोबतच स्वित्झर्लंडलाही फायदा होऊ शकतो. स्वित्झर्लंडवरील आयात शुल्क आता एकोणचाळीस टक्क्यांवरून पंधरा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलंय. दरम्यान ट्रम्प यांनी शंभरहून अधिक देशांवर कर लादलेत. पाच मार्च रोजी ट्रम्प यांनी अमेरिकन काँग्रेसच्या संयुक्त अधिवेशनात जगभरातील देशांवर कर लादण्याची घोषणा केली. अर्थव्यवस्थेचं नुकसान टाळण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा दावा त्यांनी केला. अमेरिकन वस्तूंवर कर लादणाऱ्या सर्व देशांवर कर लादला. दोन एप्रिल रोजी ट्रम्प यांनी भारतासह एकोणसत्तर देशांवर कर लादले. हे कर नऊ एप्रिलपासून लागू होणार होते, मात्र ट्रम्प यांनी ते पुढे ढकलले. नंतर एकतीस जुलै रोजी ट्रम्प यांनी शंभरहून अधिक देशांवर कर लादले. ते ऑगस्टमध्ये पूर्णपणे लागू करण्यात आले. भारतावरही ट्रम्प यांनी भरमसाठ कर लादला, कारण भारत अमेरिकेकडून कृषीसह दुग्धजन्य पदार्थ आयात करण्यास तयार नाही. भारतीय शेतकऱ्यांच्या हितापायी भारतानं आपली ठाम भूमिका ठेवली आहे. मात्र ट्रम्प यांना हे सहन न झाल्यानं त्यांनी भारतावर भरमसाठ कर लादले. दरम्यान ट्रम्प यांच्या नव्या टॅरिफ कपातीचा भारताला काही फायदा होणार नाही, मात्र तरीही लवकरच भारतावरील टॅरिफही कमी केला जाऊ शकतो. त्याचा फायदा भारताला होऊ शकतो, कारण भारतातून आयात होणाऱ्या वस्तूही अमेरिकेत महागल्या आहेत. अमेरिकेलाच या टॅरिफची अधिक झळ सोसावी लागल्यानं ट्रम्प यांच्या विरोधात जनमत तयार होऊ लागलं. त्याचे पडसाद व्हर्जिनिया, न्यूजर्सी या राज्यांच्या निवडणुकांत तसंच न्यूयॉर्क महापौर निवडणुकीतही पाहायला मिळाले. त्यामुळे आता ट्रम्प महागाई कमी करण्याच्या मागे लागले. आता त्यात त्यांना यश येतं का आणि अमेरिकेतील त्यांच्या विरोधातील रोष कमी होतो का हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.